मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत की बाहीला जॉईंट आला तर आपल्याला जॉईंट कशा पद्धतीने द्यायचा असतो, खूप सोपी पद्धत समजून सांगणार आहे. आणि इथे असा जर गळा तुमच्याकडे असेल ब्लाऊज पीस, कशा पद्धतीने त्याला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे, गळा व्यवस्थित आपल्याला कशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे आणि जर पुढच्या बाजूला तुम्हाला हुक आणि लूकपट्टी कशी लावायची आहे एकदम सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वात आधी आपण ब्लाऊज पीसवरती बाही कट करून घेऊया. हे पहा, ही सुईची बाजू आहे आणि ही सुद्धा आपली सुईची बाजू. हे पाचशा पद्धतीने बरोबर ठेवून घ्या. डिझाईन बघून घ्यायची आहे, पाचशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने ठेवून घेतलं. एकदा बघून घ्यायचं आपलं व्यवस्थित आहे का. आता इथे पूर्ण कपडा असा प्लेन करून घ्या. आता हे झालं व्यवस्थित. हे पहा, आता इथे काय करायचं आहे, हा आपला बाहीचा मध्य असतो. तुम्ही तुमच्या उंची अनुसार बरोबर असं बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आणि घडी व्यवस्थित मार्किंग करून मगच हे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता ही डिझाईन अशी वरच्या बाजूला घ्यायची आहे. बाही ठेवताना ही सुद्धा बाजू एकदम अशी व्यवस्थित ठेवून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे. नंतर हे अशा पद्धतीने ठेवून घ्या. इथे बरोबर असा मध्य आला पाहिजे, हा मध्य आणि आपला बाहीचा मध्य आलं लक्षात. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने ठेवून घ्या. आणि सर्वात आधी काय करायचं, बघू शकता ह्या बाजूला सुद्धा आपला कपडा कमी आहे आणि ही सुद्धा बाजू कमी आहे. नंतर आपण ते जोडून घेणार आहोत. आता सर्वात आधी हे पहा, हे कट करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने थोडंसं वरून कट करा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे पहा, हे मी व्यवस्थित असं कट करून घेतलं. आता इथे सुद्धा हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, इथे आपण बाहीचं व्यवस्थित असं कटिंग करून घेतलेलं आहे. आता खोलगट बाजूला मार्किंग करून घ्या. हे पहा, ही आपली खोलगट बाजू आहे, असं मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा ही आपली खोलगट बाजू. हे पहा, ही आपली खोलगट बाजू झाली आणि ही आपली उंच बाजू झाली, ते सुद्धा बघायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे काय करायचं आहे, हे दोन्ही सुद्धा समोरासमोर असं ठेवून घ्या, म्हणजे तुमचं चुकणार नाहीये. आता हे मी अशा पद्धतीने ठेवून घेते, म्हणजे समजायला सोपं पडेल. आता इथे सुद्धा ही खोलगट बाजू आहे, ही सुद्धा थोडीशी खोलगट बाजू आहे, थोडीशी उंच दिसते बघू शकता ही, आणि ही सुद्धा थोडीशी उंच. मग असं बघायचं आहे. हे पहा, आता ही आपली खोलगट बाजू अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. हे पहा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता इथे मार्किंग आहे खोलगट बाजूला सुद्धा केलेलं आणि आपण इथे सुद्धा मार्किंग करून घेतलं. आता हे सुद्धा आणि हे सुद्धा मार्किंग आहे. मग खोलगट बाजूचं मार्किंग खोलगट बाजूलाच असं आलं पाहिजे. हे पहा, हे दोन्ही सुद्धा समोर समोर आलं पाहिजे आणि ही आपली उंच बाजू आणि ही सुद्धा आपली उंच बाजू. म्हणजे काय होतं, बाही जोडताना आपली उलट होत नाही तिथे, त्यासाठी हे समोरासमोर आलं पाहिजे आणि हे सुद्धा समोरासमोर असं आलं पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता एक बाजू मी बाजूला ठेवते. आता इथे हे पहा बघू शकता, आता हे सुद्धा मी अस्तर बाजूला ठेवते. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या बाजूला जेवढा आपल्याला उंचीला लागणार आहे, हे पहा असं ठेवून बघा, जेवढं आपल्याला उंचीला लागणार आहे हे पहा ठेवताना असं ठेवून घ्या, तेवढं इथे बरोबर असं कट करून घ्यायचं. इथे सुद्धा थोडंसं असं कट करून घ्यायचं. लक्षात घ्या, जेवढं उंचीला लागणार आहे कपडा तेवढा असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला इथे, तेवढीच बरोबर अशी पट्टी काढून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने.
हे पहा, एवढी अशी मी पट्टी काढून घेतली. जेवढी आपल्याला बाही जॉईंटमध्ये उंचीला लागणार आहे तेवढी, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजू बरोबर होऊन जातील. आता इथे आपल्याला व्यवस्थित हे पहा, ही सुईची बाजू आता इथे असं ठेवून घ्या. आता इथे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाईमध्ये पकडताना व्यवस्थित पकडायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती परत एकदा दापटीप टाकून घ्यायची. हा कपडा ह्या बाजूला करा, हे पहा इकडच्या बाजूला लक्षात घ्यायचं आहे. आता इथे हे पहा दापटीप टाकून घ्यायला फक्त विसरायचं नाही, ते लक्षात ठेवत जा. हे पहा इथे मी पूर्ण अशी दापटीप टाकून घेतली. आता इथून हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने. आता ही बाजू इकडची बाजू, आता ह्या बाजूला ठेवून घ्यायचा कपडा. हे पहा अशा पद्धतीने जोडून घ्यायचं ही सुद्धा बाजू. परत ह्या बाजूला दापटीप टाकून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने आले लक्षात. आता इथे ही आपली खोलगट बाजू लक्षात ठेवा, असं ठेवून बघा. आता इथं बघू शकता आपलं झालं बरोबर. जॉईन हा जास्त आला तरी सुद्धा चालेल, नंतर आपण ते कट करू शकतो, पण कमी घेऊ नका, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इकडची बाजू आपल्याला इथे बाही व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. पहा इथून सुरुवात करा, अर्धा इंच पकडायचं. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित आपली इथे बाही जोडून झाली. आता ही बाजू ह्याच बाजूला ठेवून घ्या. आता ह्याच्यावरती दापटीप टाकून घ्यायची आहे इथून. हे पहा अशा पद्धतीने दापटीप टाकून घ्यायची एकदम अशा व्यवस्थित मध्ये. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हा कपडा अस्तरचा आतमध्ये घेऊन आता इथे हे पहा अशा पद्धतीने पकडा इथे आणि एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, म्हणजे तुमची बाही सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसेल. त्यासाठी दापटीप टाकून घेत जा आणि पूर्ण व्यवस्थित असं प्लेन करून घ्यायचं, हे लक्षात ठेवत जा. आता हे झालं व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने. आता ही बाजू पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं, लक्षात घेत जा. आता इकडची बाजू हे पहा इथून जोडून घ्या, अस्तर ह्या बाजूचा अस्तर. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने प्लेन करत घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने सावकाशमध्ये हे पहा असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे गुढी पडत नाही, ते लक्षात ठेवायचं. हे पहा ही सुद्धा बाजू हे पहा अशा पद्धतीने. हे पहा हे झालं व्यवस्थित. आता आपला जेवढा इथे शिल्लक कपडा आहे हे पहा असं कट करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. इथं आपलं मध्याचं मार्किंग आहे, असं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे जेवढा आपला शिल्लक कपडा आहे इथे मी पूर्ण असा कट करून घेतला. हे पहा अशा पद्धतीने हा आपला बाहीचा मध्य आहे, मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा म्हणजे जोडताना लक्षात येतं. तर दुसरी सुद्धा बाहीला आपल्याला इथे जॉईंट देऊन घ्यायचा आहे. हे पहा असं ठेवून घ्या.
आणि किती लागतोय तर असं बघू सुद्धा शकता. मग नंतर हे कट करून घेतलं तरी सुद्धा चालेल, असं सुद्धा तुम्ही बघू शकता. मग तेवढाच कपडा कट करून घ्यायचा आहे, उंचीचा पण तेवढा असा कट करून घ्या. हे अशा पद्धतीने तुम्हाला सोपं पडेल. आता ही सुद्धा बाजू सर्वात आधी कपडा कट करून घ्या. हे पहा, ठेवताना व्यवस्थित ठेवा. हे पहा अशा पद्धतीने. आता किती लागणार आहे हे पहा, थोडंसं बाहेरून कट करा. आता हे पहा, इथं मी उंचीचं बरोबर असं कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा व्यवस्थित असं मी कट करून घेतलं. आता इथे दोन्ही सुद्धा बाजू जोडून घ्यायच्या. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या इथे. आणि शिलाईमध्ये पकडताना जास्त पकडायचं आहे ते लक्षात ठेवत जा. वाटलं तर डबल शिलाई दिली तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे दापटीप टाकून घ्यायची आहे इकडच्या बाजूला घेऊन कपडा. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित तुमचं पॅक होऊन जाईल तिथे. हे पहा ही बाजू हे पहा अशा पद्धतीने जोडून घ्या. एकदम सोपं आहे, फक्त शिलाईमध्ये पकडताना एकदम असं व्यवस्थित पकडायचं आहे. हे पहा परत एकदा डबल शिलाई दिली तरी सुद्धा चालेल. आता इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने दापटीप टाकून घ्यायची. हे झालं व्यवस्थित. आता ही आपली खोलगट बाजू आहे, लगेच लक्षात येते, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता खोलगट बाजू ठेवताना हे पहा अशी ठेवा, बघू शकता. हे झालं व्यवस्थित. आता इथे हा मध्य फक्त विसरायचं नाही, मध्य बरोबर आपला हा मध्यावरती झाला पाहिजे. अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे पहा बघू शकता इथे, हे पहा हे मी असं व्यवस्थित असं ठेवून घेतलं. आता इथे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. हे पहा इथून सुरुवात करायची. हे पहा व्यवस्थित अशी जोडून घ्यायची. आता दापटीप टाकून घ्यायची आहे एकदम अशी कडेकडेला अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता. आता ही अस्तरची बाजू आतमध्ये घ्यायची हे अशा पद्धतीने आणि एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्या, ते लक्षात ठेवायचं आहे. एकदम कडेकडेला म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसेल, ते लक्षात ठेवायचं आहे. हे अशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरा. जर बाहीला जॉईंट आला तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता इथे बघू शकता हे झालं व्यवस्थित. आता ही बाजू आता इथून फक्त प्लेन करून घ्या अशा पद्धतीने, बघू शकता. हे पहा असं प्लेन करून घ्यायचं. आता अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं. हे पहा असं प्लेन करून घेत जा, ते लक्षात ठेवत जा. नाही तर गुड्या पडल्या ना मग ते परत आपल्याला उसवून काढावं लागतं. त्यासाठी शिलाई देत देतच असं प्लेन करत करत जायचं आहे.
हे पहा, हे झालं व्यवस्थित. आता इथे काय करायचं आहे, जेवढं आपलं शिल्लक आहे असं कट करून घ्यायचं. एकदम सोपं करून समजून सांगितलं. हे पहा अशा पद्धतीने जेवढा आपला इथे शिल्लक कपडा आहे तेवढा इथे असा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे बाहीचं मध्य करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पकडा इथे. हे पहा अशा पद्धतीने थोडासा असा कट मारून घ्यायचा. इथे सुद्धा थोडंसं मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. बघू शकता ही सुद्धा बाही आपली एकदम अशी व्यवस्थित जोडून झाली. हे पहा अशा पद्धतीने इथे आपल्या दोन्ही सुद्धा बाजू व्यवस्थित अशा जोडून झाल्या. हे पहा बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने हे पहा बघू शकता, असं सुद्धा ठेवून बघू शकता तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही बाजूंच्या दोन, त्यासाठी हे समोरासमोर ठेवून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित होऊन जातं. जोडतानाच लक्ष देऊन मग ते जोडून घ्यायचं. ही आपली पुढची बाजू आहे आणि गळा सुद्धा व्यवस्थित आपला मापामध्ये आहे, ते लक्षात घ्या. आता इथे हे पहा अशी घडी करून घ्यायची आहे आणि हे सुद्धा ठेवताना असं व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा बघू शकता, ठेवताना फक्त व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे हा कपडा ह्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आहे का ते सुद्धा बघायचं आहे. आता ही सुद्धा आपली पुढची बाजू आहे, असं ठेवून सुद्धा बघू शकता. हे पहा पुरतंय का ते सुद्धा बघायचं आहे. इकडच्या बाजूला फिटिंगच्या बाजूला फिटिंगच्या बाजूला जर कपडा पुरत नसेल तर तुम्ही जॉईंट सुद्धा दिला तरी सुद्धा चालेल. आता ज्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीला दाखवलं तीच पद्धती इथे वापरू शकता. मग कपडा कमी असेल तर ह्या बाजूला त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. आता इथे असं ठेवून घ्या, आलं लक्षात, बरोबर आहे. गळा सुद्धा व्यवस्थित असा ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, कमी जास्त होऊ द्यायचं नाही अजिबात, ते लक्षात ठेवा. हे पहा इथे सुद्धा आहे. आता इथून काय करायचं आहे, हे पहा, कारण की पुढच्या बाजूला आपल्याला हुक आणि लुकपट्टी जोडून घ्यायची असते. हे पहा हे मधून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा हे मी कट करून घेतलं. आता हे आपल्या दोन्ही बाजू झाल्या. आणि गळ्याचा आकार न देता सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यावरती अस्तर ठेवून जोडून घेऊ सुद्धा शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. ते सुद्धा मी ते तुम्हाला समजून सांगते. हे पहा हे मी मधून कट करून घेतलं. हे पहा हे पहा हे अशा पद्धतीने फक्त ठेवून घ्यायचं आहे. ही बाजू अस्तर ठेवताना व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, मग तुम्हाला इथून असं जोडायला सुरुवात करायची. हे पहा हे सोपं आहे, बघू शकता, तुम्हाला हे नक्की जमेल. मग ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं, बरोबर इथून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने इथून जोडून घ्या. मग अस्तर ठेवताना खालच्या बाजूला ठेवा आणि ही आपली सुईची बाजू, आलं लक्षात. हे पहा त्याच्यावरती असं ठेवून घ्या, ही उलट बाजू ठेवून घ्यायची, म्हणजे तुम्हाला हे सोपं पडेल. इथे सुद्धा आपल्याला दिसतंय ना, त्यासाठी लक्षात येईल तुमच्या नक्कीच. तर अस्तर ठेवताना एकदम असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि जोडून घ्यायला अशी सुरुवात करायची, एकदम सावकाशमध्ये. गळ्याचा आकार ज्या पद्धतीने आपला आहे, हे पहा बघू शकता, हे सोपं आहे, ही पद्धत नक्की वापरा. मग हे पहा बघू शकता, म्हणजे तुमचं इथे चुकणार पण नाही, ते लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित, बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं अंतर ठेवून हे पहा थोडंसं अंतर ठेवून हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे पहा, थोडे थोडे असे कट मारून घ्या, म्हणजे आकार छान येतो त्यासाठी. आता इथे इथे शिलाई द्यायची नाही लगेच, कारण की आपल्याला हुक आणि लूकपट्टी जोडून घ्यायची आहे. हे ओपनच ठेवायचं, लक्षात घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हा गळा महत्त्वाचा आहे. आता मग हे अस्तर आतल्या बाजूला असं ठेवून घ्यायचं आहे. पहा बघू शकता तुमचा गळा असा व्यवस्थित तयार होईल. ही तुम्हाला सोपी पद्धत आहे. आता इथे एकदम कडेकडेला शिलाई देऊन घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने एकदम सोपं आहे. हे पहा आता हे झालं एकदम असं व्यवस्थित, बघू शकता इथे आपला गळ्याचा आकार सुद्धा व्यवस्थित आला आणि ही सुद्धा बाजू आपली झाली व्यवस्थित. एकदम सोपं आहे, ही पद्धत वापरून बघायची आहे. आता ही दुसरी बाजू त्याच पद्धतीने ठेवून घ्या ह्या बाजूला. हे पहा ही सुईची बाजू अस्तर ठेवून घ्यायचं, ही उलट बाजू आहे, आले लक्षात. हे पहा असं ठेवून घ्या, एका लाईनीमध्ये ठेवताना ठेवायचं अस्तर पण. हे पहा असं पकडा आणि इथून एकदम कडेकडेला, हे पहा अशा पद्धतीने एकदम कडेकडेला व्यवस्थित पकडा, फक्त पकडताना ते लक्षात ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एकदम अशी कडेकडेला, हे पहा एकदम सावकाश आकारामध्ये घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता हे झालं आपलं इथे व्यवस्थित. आता इथे हे पहा थोडासा कपडा हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा, अंतर ठेवून नंतर कट करा, नंतर थोडे थोडे असे कट मारून घ्या, म्हणजे गळ्याचा आकार आपल्या इथे व्यवस्थित येईल. आता ही बाजू हे पहा बघू शकता अस्तर आता आतल्या बाजूला घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा, अस्तर सुद्धा पकडताना ते लक्षात ठेवा. आता इथे एकदम अशी कडेकडेला एक शिलाई देऊन घ्यायची. हे पहा एकदम सोपं करून सांगितलं, ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघायची आहे. जर असा ब्लाऊज पीस आला तर ही पद्धत नक्की वापरा, एकदम सोपं आहे. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार सुद्धा असा व्यवस्थित येईल, ते लक्षात ठेवा. आणि ही बाजू सुद्धा एकदम अशी तुमची व्यवस्थित होऊन जाईल. इथे बघू शकता आपल्या दोन्ही सुद्धा बाजू झाल्या व्यवस्थित, गळा सुद्धा इथे आपला व्यवस्थित झाला. आता इकडची बाजू नंतर जोडून घ्यायची. हे पहा हे व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्या, इथून सुद्धा हे व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं. आता ह्या दुसऱ्या सुद्धा बाजूचं व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर इथे जेवढा शिल्लक कपडा आहे पूर्ण कट करून घ्यायचा आहे.
इथे आपलं दोन्ही सुद्धा बाजूंचा अस्तर व्यवस्थित जोडून झालेला आहे आणि जेवढा आपला शिल्लक कपडा आहे इथे मी व्यवस्थित असा कट करून घेतला. आता इथे हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, इथून नंतर आपण प्रिन्सेस कटचा आकार देतो असतो का, हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं इथून. आता इकडची बाजू हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेतल्यानंतर आपल्याला हे अस्तर व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आता ही सुद्धा बाजू हे पहा, इथून हे ज्या पद्धतीने आपण आकार देतो का, हे पहा इथे पप छान पडतो, त्यासाठी हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ही बाजू व्यवस्थित अशी कट करून घ्या हे पहा अशा पद्धतीने. आता हे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूंचा अस्तर जोडून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. हे दोन्ही सुद्धा हे समोरासमोर ठेवून घ्या, ही बाजू सुद्धा हे पहा अशा पद्धतीने. आता हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या, मध्याचं मार्किंग हे पहा असं जोडून घ्यायचं आहे. इथून सुरुवात करा, इकडच्या बाजूला घ्यायचं आहे. इथे मी डबल शिलाई देऊन घेतली. आता इथे बघू शकता हे पहा थोडंसं शिल्लक आहे, शिल्लक राहील तर हे पहा असा आकार देऊन घ्यायचा. नंतर जेवढं आपलं शिल्लक आहे हे पहा असं कट करून टाकत जा हे पहा अशा पद्धतीने. आता दुसरी सुद्धा बाजू जोडून घ्यायची त्याच पद्धतीने. हे पहा इकडच्या बाजूने अशी जोडून घ्या.
ही सुद्धा बाजू एकदम अशी व्यवस्थित जोडून झाली. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजू इथे आपले व्यवस्थित असे जोडून झालेले आहेत. आता इथे आपल्याला हुक आणि लूक पट्टी लावून घ्यायची आहे. त्याआधी हे पहा, हे सरळ लाईनमध्ये आहे का असं बघत जा. हे असं करून टाकायचं थोडंसं असेल तर. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूंच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या, हुक पट्टी आणि लूक पट्टी. इथे काय करायचं आहे, थोडीशी घडी करून घ्या, कारण की आपला हा गळा तयार झालेला आहे, लक्षात घ्या. थोडीशी घडी करून घ्यायची कापडाची, अस्तरची. आता इथे ठेवून घ्या हे पहा अशा पद्धतीने आणि जोडून घ्या. आता इकडच्या बाजूला कपडा अस्तरचा घेऊन दापटीप टाकून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने दापटीप टाकून घ्यायची आहे. एका लाईनीमध्ये कट करून घ्या. आता इकडची बाजू हे पहा अशा पद्धतीने पकडायचं आहे. इथे अशी घडी करून घ्यायची आणि अस्तरचा कपडा असा ठेवून घ्यायचा, म्हणजे पट्टी सुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसते. इथे थोडंसं असं बंद करून घ्यायचं. इथे बंद करून घ्यायला विसरू नका. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे पट्टी जोडली गेली आपली. आणि जर शिल्लक असेल तर असं कट करून घ्यायचं आहे. आता हे झालं एकदम असं व्यवस्थित. आता दुसरी सुद्धा पट्टी इकडच्या बाजूने जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशी थोडीशी अशी घडी करून घ्यायची, इथे ठेवून घ्यायची लूक पट्टी अशी जोडून घ्या. हे पहा दापटीप टाकून घ्या, थोडीशी दिसायला अशी व्यवस्थित दिसते. हे पहा दापटीप टाकून घेतली. आता ही बाजू थोडीशी घडी करून घ्या. हे पहा, आणि पाच नंबरची शिलाई मारून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने पकडायचं इथे आणि पाच नंबरची टिप मारून घेतली. हे पहा अशा पद्धतीने फक्त व्यवस्थित पकडा, कमी जास्त होऊ देऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा पकडताना एकदम असं व्यवस्थित पकडायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे हे बरोबर आलं पाहिजे व्यवस्थित, ते लक्षात घ्या. त्यासाठी वरच्या बाजूला इथे घडी करताना व्यवस्थित करून घ्यायची, म्हणजे तुमचं इथे कमी जास्त होणार नाहीये. इथे बघा आपल्या दोन्ही पट्ट्या एकसारख्या झालेल्या आहेत का, असं ठेवून बघा. हे पहा असं ठेवून बघायचं आहे. हे झालं एकदम असं व्यवस्थित. आता इथे हुक अडकवण्यासाठी मार्किंग करून घ्या आणि त्रिकोणी त्रिकोणी शिलाई मारून घ्या, ते लक्षात घ्या.
तर इथे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूंच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशी घडी करून घ्यायची आहे आणि इथून ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुसरे सुद्धा बाजूची हीच पद्धत वापरून जोडून घ्यायची. आता दाबटीप टाकून घ्यायची आहे एकदम कडेकडेला. हे पहा, अशा पद्धतीने. आता इकडची बाजू थोडीशी घडी करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता. आणि एक शिलाई मारून घ्या. व्यवस्थित पकडायचं आहे आणि दुसरी सुद्धा पट्टी ह्याच पद्धतीने व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे. थोडंसं असं बंद करून घ्यायचं इथे अशा पद्धतीने. आता जर शिल्लक असेल तर असं कट करून घेऊ शकता. आपल्या दोन्ही सुद्धा बाजू जोडून तयार झाल्या. आज मी तुम्हाला एकदम अशी सोपी पद्धत समजून सांगितली. हीच पद्धत तुम्ही नक्की वापरायची आहे. आणि इथे बघू शकता, बाहीला जर जॉईंट आला तर ह्या पद्धतीने देऊन घ्यायचं आहे आणि दाबटीप टाकायला कधीही विसरत जाऊ नका, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि मध्यावरती ठेवून घ्यायचं, लक्षात घ्यायचं आहे. मग ह्या बाजूला तुम्ही असा जॉईंट देऊ शकता, ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.